गायछाप ब्रँडला किती वर्ष झाली असतील?
गायछाप ब्रँडला आता रजिस्टर करून 75 वर्ष पूर्ण झालीत.
बरं. नाव सुरुवातीपासून तेच होतं?
मागच्याच वर्षी. नाव चालू केलं आणि नंतर वडिलांनी ते लगेच रजिस्ट्रेशन त्याचं करून घेतलं.
करून घेतलं.
गायछाप आधी तपकीर होती आमची. चालू जो व्यवसाय झाला, आमचे पंजोबा ते एका किराणा दुकानात काम करायचे आणि तिथे एक दोन पोते तंबाखू पावसाने भिजली होती.
बरं. हां. बरं. बरं.
आणि ती ते ते मालक म्हटले की फेकून दे किंवा कोणी घेत असेल तर देऊन टाक. तर ती त्यांनी 1 रुपयात विकत घेतली आणि त्याच्यातून तपकीर तयार केली.
बरं.
त्यामुळे तपकिरीपासून तो व्यवसाय चालू झाला.
ओके.
आणि पुढे मग वडील आणि काका त्यात आले आणि तो पुढे त्यांनी वृद्धिंगत केला.
तुम्ही स्वतः कधी तंबाखू टेस्ट केली का?
मी दोन तीनदा टेस्ट केली, पण मला काही ते फारसं सहन नाही झालं.
सहन नाही झालं.
<laughs> समव चक्कर आली मला.
<laughs>
पण बाकी आमचे बंधू मात्र घेतात सगळे, संजय, मनीष, गिरीश. त्यामुळे टेस्टिंगसाठी ते जरुरी आहे.
बरं.
पण आमच्या पाचपैकी दोघांना नाही जमलं. तीन जण ते मग टेस्टिंगचं आणि परचेसचं काम सांभाळतात.
काम त्याच्यामध्ये काय पाहावं लागतं? टेस्टिंग म्हणजे काय असतं? थोडं एक आउट ऑफ क्युरिओसिटी.
हां, म्हणजे आमचा आधी स्लोगन असायचा, कडक आणि रुचकर. त्या दोन्ही दोन्ही गोष्टी पाहाव्या लागतात की त्याची टेस्ट कशी.
दोन्ही गोष्टी साध्य झाल्या पाहिजे.
टीचं जसं टेस्टिंग होतं, टी टेस्टरचं तुम्ही ऐकलं असेल, त्याला बरीच बंधनं पाळावी लागतात.
बरं. राईट.
आमचंही चहाचं काम आहे. आमच्याकडे तो टी टेस्टर एक आहे बाहेरचा, पण त्याला मसाल्याचे पदार्थ खात नाहीत ना, कारण टंग त्याला सेन्सिटिव्ह ठेवावी लागते.
ठेवलं. ओके.
पण तो वेगवेगळ्या गार्डनच्या चहा पिऊन पाहतो आणि त्यात कशात कडकपणा जास्त आहे, कशात अरोमा जास्त आहे, कशात फ्लेवर जास्त आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन आहे. आमची गायछापही वेगवेगळ्या तामिळनाडूतून तंबाखू येते, गुजरातून येते, उत्तर प्रदेशमधनं येते आणि याचं बेस्ट तंबाखूचं मिक्सिंग करून ती तयार होते. त्यामुळे त्याचं टेस्टिंग म्हणजे त्या जसं तुम्ही आंबा विकत घ्यायला जाता, आंब्याचा सुगंध घेता, रंग बघता आणि टेस्टही बघता.
तसं ओके. अच्छा.
त्या पद्धतीने हा तो भाजीवाला, फळवाला तुम्हाला थोडीशी हे फार गोड आलाय साहेब, त्यात पण वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही पाहता, तसं तेही एक स्किल आहे वेगळं.
तसंच आहे. तसं त्याचं. ओके.
येस.
पण जेव्हा इतर लोकं गुटख्यामध्ये शिरत होते, गुटख्याचं मोठं काय प्रस्थ काही काळापूर्वी आपल्याकडे होतं. मग तो इतका चालता पैसा, दिसणारा पैसा, त्याच्याकडे तुमचं मन वळालं नाही का?
आमच्या मनात तो थोडासा विचार त्यावेळेस यायचा, कारण की <clears throat> बहुतेक तंबाखूवाले सगळे त्यांनी गुटखा चालू केला, कारण गुटख्याला इझी ॲक्सेप्टन्स होता. परंतु आम्ही त्याचा जेव्हा अभ्यास केला तेव्हा दोन गोष्टीसाठी, एक तर त्याच्यात टॅक्स खूप हेवी होते आणि टॅक्स इव्हेजन खूप जास्त होतं त्या उद्योगामध्ये, आणि दुसरा हेल्थ हॅझार्ड म्हणजे तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण सुपारी तंबाखूपेक्षा खूप जास्त हार्मफुल आहे.
बरं.
आणि याचे अनेक डॉक्टर, डॉक्टर पंकज चतुर्वेदी जे टाटा कॅन्सरचे डॉक्टर आहेत, त्यांनी त्यांचा एक वेगळा वेबसाईट तयार केली होती, अरेकापेडिया की काहीतरी नाव आहे त्याचं, की सुपारी ही खूप डेंजरस आहे. आणि सुपारी निकोटीन असतं तंबाखूमध्ये, पण nicotine is not carcinogenic. Cancer निकोटीनने होत नाही, तो तंबाखू जाळल्यावर त्यातले जे टार आणि इपॉक्साईड तयार होतात त्या स्मोकमधून होतो किंवा सुपारीमुळे होतो. असं अनेक लिटरेचरमध्ये वाचायला मिळालं. म्हणजे डॉक्टर मार्क्स अँड स्टर्न त्यांचं एक ओरल मॅक्सिफेशियल पॅथॉलॉजी म्हणून पुस्तक आहे, सगळ्या डेंटल कॉलेजमध्ये असतं ते, काहीतरी 15-20 हजार रुपयाचं पुस्तक आहे. तेही आणलं होतं आणि त्यांनी अगदी स्पष्ट लिहिलं आहे की च्युईंगमुळे कॅन्सर होत नाही, हा स्मोकिंगमुळे होतो, टार आणि इपॉक्साईडमुळे होतो. एखादा च्युईंगवाला जर जर झाला तो, तर त्याचं प्रमाण कधीही तंबाखू न वापरणाऱ्याला जर होण्याचं जे प्रमाण आहे त्याहून अधिक नाही आहे. म्हणजे हे सगळं वाचून नवल वाटलं. आधी आम्ही पाहायचो आपल्या फॅक्टरीत एकालाही हा त्रास नाही, लोक 50-50 वर्षापासून काम करतायत, कारण जेव्हा हे काम चालू झालं तेव्हा बाल कामगार कायदा नव्हता. त्यामुळे 12-13 वर्षाचे मुलं लेबल लावायला यायची त्यावेळेस.
मुलं पण काम.
ती आता रिटायरमेंट नंतरही कंटिन्यू केलं त्यांनी काम आणि तंबाखू फॅक्टरीत फ्री असल्यावर ते खायचेही, परंतु एकही केस का नाही आहे? मला असं वाटायचं आधी की पुण्याई असायची कदाचित आपल्या आजोबांची वगैरे, परंतु नंतर जेव्हा हा अभ्यास केला सगळा, मग काही ठिकाणी आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊनही सर्वे केलेत आणि ते आलेले, तर सुपारीमुळे ओरल सबम्युकस फायब्रोसिस होण्याचं प्रमाण आहे आणि ओरल सबम्युकस फायब्रोसिसचं कॅन्सरमध्ये कन्व्हर्शन होऊ शकतं आणि स्मोकिंगमुळे. त्यामुळे ह्या दोन्ही लाईन आमचे काही तंबाखूवाले स्मोकिंगमध्येही गेले, सिगरेट मॅन्युफॅक्चरिंगही केलं, काही गुटख्यामध्ये गेले. पण आम्ही ठरवलं की इथून पुढचे बिझनेसेस आणि डायव्हर्सिफिकेशन आपण वेगळ्या लाईन्समध्ये करू आणि त्यामुळे आम्ही सगळ्यात आधी रिन्युएबल एनर्जी,
ओके. राईट. तुम्ही कोल्हापूरमध्ये तुम्ही तो प्रोजेक्ट उभा केला.
हां, साताऱ्यामध्ये पहिली विंडमिल साताऱ्यामध्ये लावली आणि मग हळूहळू ते 8 राज्यात आम्ही विंड आणि सोलरचे प्रकल्प केले.
साताऱ्यामध्ये, सॉरी. ओके.
जवळजवळ 611 मेगावॅटपर्यंत त्याचं साईज झाली. आज तो पण तंबाखू इतकाच मोठा कॉन्ट्रीब्युटिंग बिझनेस झाला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार होणार आहे, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.